नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा करिअर एक्सपर्ट चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आता परत एकदा नव्याने रिवाइज शेड्यूल आला आहे MBBS आणि BDSचा. जो थर्ड राऊंड होता तो म्हणजे पुढे ढकलण्यात आला होता, तो फायनली काल रात्री जे काही CET सेलनी पूर्णपणे रिवाइज शेड्यूल हा डिक्लेअर केलेला आहे आणि त्याची काय डेट्स असणार आहे, काय कोणत्या दिवशी तुमची चॉईस फिलिंग करायची आहे, कोणत्या दिवशी तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, लास्ट पर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया आपला Maharashtra State चा CET सेलने काय डेट्स दिलेला आहे, ते शेड्यूल पूर्णपणे आज आपण बघणार आहे इथे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता रिवाइज शेड्यूल CAP Round-3 साठी MBBS BDSचा जे काही शेड्यूल आहे तो ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि सेशन अप्लायची आणि पेमेंट फीस जी आहे ती एकच तारीख दिलेली आहे. त्याच्यामध्ये 25/10/2025 पर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन आणि फीस पेड करायची आहे. हा, परत एकदा ज्या विद्यार्थ्यांनी पहिले सेकंड राऊंड मध्ये जे कॉलेज भेटलं होतं फ्री एक्झिट केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी नव्याने रजिस्ट्रेशन करायची गरज आहे या ठिकाणी. परत एकदा लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट आणि सेकंड राऊंड मध्ये कॉलेज मिळालं पण त्यांनी ते फ्री एक्झिट केलं, त्यांच्यासाठी नव्याने परत एकदा रजिस्ट्रेशन करायचं आहे या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकतो इथे की त्यानंतर तुमची publication of revise merit list केव्हा येणार आहे? Publication of revise merit list ही 27/10/2025 पर्यंत डिक्लेअर होणार आहे. ओके, आणि त्यानंतर तुमची जी काही आपण सर्वात महत्वाचं जे असतं ते ऑनलाईन चॉईस फिलिंगची जी तारीख दिलेली आहे या ठिकाणी, हे बघा, ऑनलाईन फिलिंग आणि editing preference of CAP Round-3 साठी 27/10/2025 ते 28/10/2025 पर्यंत इथं टाइम दिलेला आहे. बघा या ठिकाणी बघा, रात्रीचे 11:59 PM पर्यंत दिलेला, म्हणजे 12 वाजेपर्यंत तुम्हाला हा टाइम दिलेला आहे third round CAP round choice filling साठी. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आपली जी सिलेक्शन लिस्ट असते ती declaration of CAP Round-3 selection list ही 30/10/2025 पर्यंत आपल्याला बघायला मिळणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर physical joining and filling of seat retention form. जर तुम्हाला कॉलेज आवडलं आहे आणि त्या कॉलेजला जाऊन जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे, त्याची जी डेट दिलेली आहे बघा या ठिकाणी 31/10/2025 ते 4/11/2025 पर्यंत टाइम दिलेला आहे बघा या ठिकाणी. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर कॉलेज आवडलं नाही तर तुम्ही जस्ट तिथं रिटेन्शन फॉर्म भरून तुमचे डॉक्युमेंट अपलोड करून आणि बाकीचे जे काही समजा तुमचं DD check आहे, कॉलेजची फीस ते भरून तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही. तुम्हाला डायरेक्टली तुम्ही समजा स्ट्रे वॅकन्सी राऊंड असतो, यानंतर तुम्ही त्याच्यासाठी एलिजिबल आहात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला थर्ड राऊंड मध्येच MBBS आणि BDS साठी चांगलं ड्रीम कॉलेज तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला त्वरित आमच्यासोबत संपर्क साधायचा आहे, कारण की जेणेकरून आमच्याकडे चॉईस फिलिंगच्या लिस्ट असतात, जेणेकरून तुम्हाला चांगलं तुमचं ड्रीम कॉलेज मिळेल. आणि त्यानंतर जर ज्या विद्यार्थ्यांना अशा नवीन नवीन अपडेट्स पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन करू शकता. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आत्ता सबस्क्राईब करा CAREER XPERTS COUNSELLING INSTITUTE. धन्यवाद.